यांचं गोंड्यान पिल्ल्या कसे खाते ज्वारी. सकाळचं दररोजचं दूध काढून आलं का लागतं हे करायला. आमचं बाळा, ए बाळा इकडे बघ. ए मोबाईल धरलाय म्हणून बघ नाही बाळा. हे आमचं घर आहे. हे टाकी बसून इकडे एवढं मागं तेवढंच आहे. हे आमच्या चुलत्यांची घर आहे ते. एवढा जवळ डोंगर आहे आमच्या. डोंगराच्या वरनं दगड आला तर घराजवळ येईल असं आहे. मस्त आहे की हिरवंगार आहे. आणि हे आमच्या नाथसाहेबांचं मंदिर आहे. काय रे पिल्लू, तिला तिचं खाऊन घेतलंय, ती असते. आले आले इकडे ये. कोंबड्याचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, सकाळ सकाळी मन प्रसन्न वाटतं. मोर बी ओरडत होता पण बंद झाला. फक्त मातीच्या चुली नाहीत राहिले आता. बाळ बघते माझ्या. का रे बाळा? बघा चिमणी. कुत्रं बघते इकडं. ए म्हशी पावते ते. गाई बी आली पाण्यात ना. दोन चरती इकडं शेळ्या आहेत त्या. गाई बी पोहते आमची पाण्यात मस्त सारखी. इकडं बसलं ते आबा. <laughs> हे पवन चक्के जेवण आवाज पण घेतो तिथून मोबाईल. चला जवार सडाला आता. डोंगराला घेऊन आलोय गुरं आत्ताच. शर्टवर चढते. चल ठीक आहे. इकडं म्हशी आहे त्या. हिरवागार डोंगर आहे. इकडे चरते ते मस्त आहे की. आता आपण झोपणार आहे इथं. इथे एवढ्यात.
शिर्डी चरते. ही एक आमची म्हस, ही एक वासरू, ही एक म्हस आणि दोन गाय आणि ह्या आबाच्या चार मशीन, ती एक शिर्डी. पवन चक्की आहे. ही आमची मका आहे बघा. एरिया जिथं घातला ना तेवढा पिवळी पडली आहे. इकडे हिरवे आहे. यांना केवढं काढतं ते. म्हणजे पुरण लावली नवीन. कसं आहे लांब सत्तोबाचा डोंगर. धुक्यामुळं शिंगणापूरचा डोंगर दिसत नाही, नाही तर शिंगणापूरचा बी डोंगर दिसतो इथनं. हे रामाचं मंदिर आहे. आणि मी थांबतोय बघा आता इथं. अर्ध्या डोंगरात आहे मी निवांत. आता देणार बघा ताणून मस्त आहे की रडॅक चल. आता बघा इथं असं दगडाला टिकून बसायचं निवांत बघा. काय बघा व्हिडिओ कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.